नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. beed vidhansabha निवडणुका आणि निवडणुकांचा प्रचार पुढच्या 2 दिवसांमध्ये प्रचाराच्या तोफा थंडावतील. मात्र सध्या प्रत्येक उमेदवाराची लगबग आहे. उमेदवाराच्या घरातील उमेदवारांचे निकटवर्तीय, उमेदवारांना मानणारे, उमेदवारांचे चाहते हे ताकदीनं कामाला लागलेले आहेत. योगेश क्षीरसागर यांच्याबद्दल जर बोलायचं झालं, योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर योगेश क्षीरसागरांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत. एका यशस्वी पतीच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देणारी पत्नी म्हणून सारिका क्षीरसागर यांच्याकडे सध्या पाहिलं जात आहे. सारिका क्षीरसागर यांनी स्वर्गवासी काकू यांच्या हातावर हात मारला आहे. म्हणजे काय केलं आहे तर राजकारणाचा वारसा, महिलांचा वारसा या डॉक्टर सारिका क्षीरसागर घेऊन जात आहेत. 1962 साली काकूंनी राजकारण उभा केलं. राजुरी सरपंच, चौसाळा विधानसभा आणि बीड जिल्हा खासदार, 3 वेळा खासदार राहिलेल्या काकू यांनी त्या काळामध्ये डेव्हलपमेंट नसताना ज्या ज्या सुविधा लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येतील त्या पोहोचवल्या आणि राजकारणामध्ये टिकून राहता आलं, किंबहुना राजकारण टिकवलं. 3-3 वेळा खासदार देणं म्हणजे अत्यंत अल्पसंख्येच्या असलेल्या समूहातून येणाऱ्या काकू यांना जिल्ह्याने 3 वेळा सांभाळलं. त्यानंतर दुसरी पिढी त्यांच्या मुलांची आली, जयदत्त क्षीरसागर आले, रवींद्र क्षीरसागर आले, त्यानंतर भारतभूषण क्षीरसागर. जयदत्त क्षीरसागर यांची मुलं जरी राजकारणात नसली तर जयदत्त क्षीरसागरांनी सुद्धा राजकारण टिकवून ठेवलं. भारतभूषण क्षीरसागरांचे पुत्र असलेले योगेश क्षीरसागर हे सध्या विधानसभेची निवडणूक लढत आहेत, तर दुसरीकडं रवींद्र क्षीरसागर यांचे पुत्र असलेले संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढत आहेत. क्षीरसागर मैदानात आहेत खरे, मात्र एकीकडे क्षीरसागर संपवण्याचा सूर मतदारसंघामध्ये सुरू असताना दुसरीकडे पाय रोवण्याचं काम या ठिकाणी क्षीरसागरांच्या कुटुंबियांकडून केलं जात आहे. एकीकडे बोललं जातं आहे की किती दिवस यांच्याकडे सत्ता ठेवायची, मात्र दुसरीकडं सत्ता कशी टिकवायची हे त्यांच्याकडं हातखंड असल्यामुळे ते सत्तेतून पाय उतार होत नाहीत असं सुद्धा बोललं जात आहे. क्षीरसागरांबद्दल इथल्या राजकीय विश्लेषकांची अशी धारणा आहे, अशी भूमिका आहे की राजकारणामध्ये टिकायचं असेल तर लोकांची मनं जिंकावी लागतात, त्याशिवाय राजकारणामध्ये टिकता येत नाही. आणि आता आम्ही धांडे पाहिलेत, आम्ही तुपे पाहिलेत, असे अनेक उमेदवार आम्ही पाहिलेले आहेत जे फक्त 5 वर्ष सत्ता टिकवू शकलेत. खरं तर कशी सत्ता टिकवायची, कशी मिळवायची हे हातखंडे, ह्या सगळ्या गोष्टी राजकारण्याला येणं गरजेचं आहे, तरच तो राजकारणी दीर्घकाळ पुढे जाऊ शकतो. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे आणि तसं गेल्या 40 वर्षांपासून क्षीरसागरांनी टिकवून ठेवलेलं आहे. ते कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमधून सत्तेमध्ये येऊन बसतातच आणि त्याचं कौशल्य हे त्यांच्याकडे आहेत हे कोणालाही नाकारता येणार नाही.
खरं तर अलीकडच्या काळामध्ये क्षीरसागरांना आता मतदारसंघामधून हद्दपार करायचं आहे असं ठरवल्यानंतर क्षीरसागरांनी पुन्हा पाय रोवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन क्षीरसागर, पुन्हा तिसरा क्षीरसागर आणि एका क्षीरसागरांनी माघार घेतली. दोन क्षीरसागर पुन्हा एकदा मैदानामध्ये पाय रोवून आहेत. संदीप क्षीरसागर महाविकास आघाडी तर योगेश क्षीरसागर महायुती. फार पूर्वीपासून क्षीरसागरांना आता घरी बसवायचं आहे असा आवाज एकीकडं उभा राहत होता, तर दुसरीकडं क्षीरसागरांनी ठरवलं होतं की पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसायचं आणि नैसर्गिक परिस्थितीसुद्धा तशीच निर्माण झाली. जयदत्त क्षीरसागरांची माघार आणि योगेश क्षीरसागरांना पाठिंबा. पुन्हा योगेश क्षीरसागरांकडून ज्या ज्या ताकदीच्या गोष्टी आहेत, ज्या ज्या पाठबळाच्या गोष्टी आहेत, जे जे नेते आपल्याला सहकार्य करतील, ज्या ज्या नेत्यांना सोबत घेता येतील त्या सर्व नेत्यांना सोबत घेण्याचं काम चाणक्यबुद्धीनं जयदत्त क्षीरसागर यांच्या मदतीनं योगेश क्षीरसागर यांनी केलं. त्यामुळे योगेश क्षीरसागरांचं पारडं सध्या जड झालं आहे. एकीकडे क्षीरसागरांना थांबवायचं आहे असं म्हणत म्हणत चार जण मैदानामध्ये उतरले. ते कोणते उतरले तर ते एकाच समूहाची मतं घेऊन पुढे जाणारी लोकं चार जण मैदानावर उतरले. त्या प्रत्येक जणाने आपलं आपलं वलय निर्माण केलेलं आहे. ज्योती मेटे यांनी त्यांच्या पतीचं राजकारण पुढं आणलं आहे. विनायक मेटे यांच्या स्वर्गवासानंतर ज्योती मेटे यांनी पक्ष सांभाळण्याचं काम केलं. पक्ष सांभाळला, त्यांच्या नावावर असलेली मतं आपल्याला मिळतील या सगळ्या भावनेतून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दुसरीकडं अनिल जगताप हे सुद्धा राजकीय वलयामध्ये आहेत. त्यांच्याकडं एका पक्षाची ठराविक मतं होती, मात्र त्यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर पुन्हा त्यांच्यावर समाजावर अवलंबून राहण्याची नामुष्की आली आहे. समाजावरच नाही तर त्यांच्याकडे असलेल्या ठराविक मतदारांवर अवलंबून राहण्याची वेळ अनिल जगतापांवर आली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अनिल जगतापांना संपूर्ण मराठा समाज सहकार्य करणार का हे आता पाहिलं जाणार आहे. याची चाचपणी ते सध्या करतायत. काल त्यांनी थोडासा कांगावा केला की मनोज जरांगेंचा उमेदवार हे अनिल जगताप आहेत, मात्र मराठा समन्वयकांनी पोस्ट डिलीट केल्या. त्याचं कारण असं आहे की अनिल जगतापांच्या समर्थनात पोस्ट पडल्यानंतर खालून सामान्य लोकांनी जाहीर केलं की तुमचा काहीही संबंध नाही, मराठा समन्वयकांनी तुमच्या हद्दीमध्ये राहिलं पाहिजे. आणि त्यानंतर मराठा समन्वयकांकडून म्हणजे अनिल जगतापांना मानणाऱ्या मराठा समन्वयकांनी पोस्ट डिलीट करून टाकल्या. त्यानंतर भागवत तावरे नावाचा एक उमेदवार या ठिकाणी चर्चेत आहे. चर्चेत आहे म्हणण्यापेक्षा फार ताकदवर आहे. मुस्लिम समाजामध्ये एवढी क्रेज आहे विचारायला नको. एका शब्दामध्ये त्या ठिकाणी हजारो माणूस भागवत तावरेंच्या समोर भाषण ऐकायसाठी उभा राहतो. खरं तर भागवत तावरेंची भाषण करण्याची काही मुस्लिम समाजामध्ये पहिलीच वेळ नाही, मात्र यावेळीचं भाषण वेगळं आहे.
याच्या अगोदरचं भाषणं नशामुक्ती, एकत्रीकरण, सलोखा आणि विविध मुद्द्यांवर जे काही पोषक मुद्दे आहेत, जे समाजासाठी पोषक मुद्दे आहेत, या मुद्द्यांवर नेहमी भाषणं होत राहायची. मात्र अलीकडच्या काळामधलं भाषण हे भागवत तावरेंचं विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आणि तिकडं वाट करणारं आहे. त्यामुळे तरीसुद्धा मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे लोक भागवत तावरेंच्या समोर येऊन उभे राहतात. रात्रीचं जर भाषण आपण पाहिलं तर हजारो लोक जवळजवळ तासभर भागवत तावरेंचं भाषण ऐकत होते आणि टाळ्या पिटत होते. त्यामुळे भागवत तावरे हे प्रभावी उमेदवार आहेत. भागवत तावरे कोणाचं मतदान खाणार आहे? संदीप क्षीरसागरांचं खातील, अनिल जगतापांचं खातील, ज्योती मेटेंचं. म्हणजे इकडे जी चार उमेदवार आहेत, कुंडलिक खांडे आहेत, अनिल जगताप आहेत, ज्योती मेटे आहेत, भागवत तावरे आहेत, हे चार उमेदवार एकमेकांचं मत खाणार आहेत आणि त्यातली त्यात संदीप क्षीरसागरांचं मत खाणार आहेत. त्यामुळे संदीप क्षीरसागर सध्या धोक्यात आहेत. तर दुसरीकडे योगेश क्षीरसागर यांच्याकडे सुद्धा मुस्लिम समाज आहे. शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मुस्लिम आहेत, दलित आहेत, मराठा आहेत. म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे लोक जसे इतर उमेदवारांकडे असतात तसे सुद्धा योगेश क्षीरसागरांकडे आहेत. खरं तर योगेश क्षीरसागर यांना जुन्या राजकारणाचा वारसा आणि त्यांची ओळख आहे. प्रत्येक गावामध्ये भारतभूषण क्षीरसागर किंवा मग जयदत्त क्षीरसागर यांना ओळखणारा माणूस आहे. तर दुसरीकडे योगेश क्षीरसागरांना पाठबळ देणारी महिला डॉक्टर सारिका क्षीरसागर या त्यांच्या पत्नी आणि ग्रामीण भागामध्ये जाऊन लोकांशी नाळ जोडून, लोकांशी चर्चा करून, त्यांना विश्वास देऊन योगेश क्षीरसागरांना पाठबळ मिळवून देण्याचं काम करतात. डॉक्टर सारिका क्षीरसागर म्हणजे एक पत्नी, एक डॉक्टर, एक सून, एक राजकीय व्यक्तिमत्व. दुसरीकडं अशा सगळ्या बाबी आणि अशा सगळ्या जबाबदाऱ्या पेलून पाळून योगेश क्षीरसागरांसाठी रात्रंदिवस शहरात, ग्रामीण भागामध्ये फिरणारी, काकूंचा वारसा घेऊन जाणारी महिला नेता ही क्षीरसागर घराण्यामध्ये पहिलीच आहे. म्हणजे काकूंच्या नंतर डॉक्टर सारिका क्षीरसागर या काकूंचा वारसा त्या ठिकाणी घेऊन जातात. काकूसुद्धा 1962 ते 67 साली एकट्याच असायच्या, कार्यकर्तेसोबत, मात्र महिला एकटीच आणि सोबत जायच्या. तशाच प्रकारचं काम सध्या डॉक्टर सारिका क्षीरसागर करतात. एकट्या महिला आणि कार्यकर्त्यांचा गराडा, सगळे पुरुष आणि एकटी सारिका क्षीरसागर महिला, हे सगळं चित्र मतदारसंघातील लोकांना काकूंच्या काळामध्ये पाहायला मिळत होतं. आणि म्हणून मी म्हटलं की सारिका क्षीरसागर यांनी काकूंच्या हातावर हात मारला आहे. ही सगळी सध्याची परिस्थिती आहे. राजकारणामध्ये टिकायचं कसं, राजकारण टिकवायचं कसं, सत्तेमध्ये राहायचं कसं, सत्ता टिकवायची कशी, याचे हातखंडे राजकारणातील लोकांना आले तरच राजकारण उभा राहतं, राजकारणामध्ये दीर्घकाळ टिकून राहता येतं, राजकारण पुढे घेऊन जाता येतं. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.